पावसिंग लागले म्हणून थांबलो. नमस्कार मंडळी, मी अनु.
मी Anushree, आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
एकदम गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहे 4:30 आणि आम्ही आता निघालो ठाणे स्टेशनला, कारण आमची 5:30 वाजताची ट्रेन असणार आहे रत्नागिरीला जाण्यासाठी आणि जनशताब्दी ट्रेन आहे.
जनशताब्दी.
आम्ही तिथं जाणार आहोत. तिथंच आम्हाला आमच्या वहिनीच्या घरचे आम्हाला जॉईन करणार आहेत.
मग आमचा एकत्र प्रवास चालू होईल सर्वांचा रत्नागिरीसाठी.
म्हटलं व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. आमच्या बॅगा खाली गेलेल्या आहेत ऑलरेडी, तर आम्ही पण आता तयारी करून खालीच निघतोय.
हां,
तर काल रात्रीच आम्ही गाडी ओला ॲप्लिकेशनवरनं बुक करून ठेवली होती, कारण आम्हाला मोठी गाडी लागणार होती.
बुक केली होती.
ती गाडीची गरज आधीच आम्ही सर्व बुक करून घेतलं होतं.
आणि परत काल पण आम्ही मार्केटला सामान खरेदी केलं, त्याच्या पण एक्स्ट्राच्या पिशव्या वगैरे झाल्या होत्या सर्व, त्याच्यामुळे सामान आमचं होतं त्याच्यापेक्षा थोडं जास्त झालेलं आहे.
बरोबर. गाडी आता येणार आहे 4:45ला. अनुश्रीची इथं तयारी चालली आहे. अगस्त्य सकाळी उठला, यायला तयार नव्हता, कारण त्याची झोप पूर्ण झाली नव्हती. तो म्हणत होता की मी झोपतो म्हणून, पण त्याला सांगितलं की आता आपल्या रत्नागिरीला निघायचं आहे. खाली गाडी येऊन थांबलेली आहे जी आम्ही बुक केली होती, आणि तिकडनं पण वहिनींचे आई-बाबा निघालेले आहेत. तर आम्ही पण आता खाली निघतो आहे. पाऊस तुम्ही थोडा बघू शकता लाईटवरती, तुम्हाला रस्त्यावरती थोडंफार पडताना दिसतच असेल. तर आता आम्ही निघतो हॉटेलमधून. अगस्त्य बाहेर दरवाजा, तर Anushree पण रेडी झाले. चला निघूया ना.
हो, चला.
कार्ड इकडे ना, गाडी घेतली. चला, काय राहिलं ना, घेतलं ना.
एकदा चेक करा तुम्ही परत एक.
ओके, चार्जर राहिला आहे, तो द्यायचा आहे त्यांना. हे घे चार्जर पकड. चल, काकी काय नाही.
बाकी काय राहिलं नाही.
चला, हे हॉटेलचं रिसेप्शन आहे. गाडीमध्ये आता Anushree आणि अगस्त्य बसलेले आहेत. आता मी पुढे बसणार आहे. OTP द्यायला लागेल ना, एक मिनिट देतो. तर आता आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत. बॅग वगैरे पाठी ठेवून घेतलेल्या होत्या. रस्ते पूर्ण सुमसाम आहेत, कारण सकाळचे 4:30 वाजलेले आहेत, कोणीच नाही रस्त्यावरती.
पाऊस पण आहे त्याचा.
हो, पाऊस पण आहे. पाऊस कालपासूनच चालू आहे चांगला अगदी.
रमेशचा फोन आला होता, त्याने सांगितलं ते पण निघतायत म्हणून.
हां, पण नाही कुठं जाऊन उभं राहिलं म्हणाले.
तिथे म्हणाले की तिकीट काउंटर आहे ना मोठं, तिथेच थांबा, हे काका आल्यावर तिथे फोन करतील.
हां, अच्छा. हा तीन हात नाक्याचा सर्कल आहे. आता आम्ही तीन हात नाक्यावरनं निघतोय.
सकाळची वेळ आहे ना, बस.
हो, आता पोचलोय आम्ही स्टेशनसाठी. समोर रिक्षा लागलेल्या आहेत, लोक सामान उतरवत चाललेत. आता इकडनं आता बघायचं आहे की काय कोण कुली वगैरे भेटलं तर बरंच होईल.
जेणेकरून बॅगा न्यायला आम्हाला इझी पडून जाईल. ह्या बाजूला स्टेशन आहे. हे बघा. तर आता आपण 10 नंबर प्लॅटफॉर्मला आलो आहे आणि तिकडनं आता आम्ही वाट बघतोय काका काकींची. ते आता येतात, ते निघालेत ऑलरेडी.
काका.
सकाळचे आता आम्हाला पोचायला इथं वाजले 5:15 आणि 5:30ची ट्रेन आहे, तर 15 मिनिटामध्ये आपल्याला प्लॅटफॉर्मवरती पोचायला लागेल. आता 7 वरती येणार जनशताब्दी. ठीक आहे. आणि पाठी बघ काका काकी आपल्याला जॉईन झालेत वेळेवरती, ते एक बरं झालं. आणि आपलं सामान आहे ना आपलीच भेटली, त्याच्यामुळे त्यांनी एक स्ट्रेचर सारखं असतं ना त्याच्यावरती सामानच्या बॅगा भरल्यात.
हा
आणि ह्या साईडला ट्रेन येईल, त्याला माहिती आहे कुठं आपला डब्बा येणार आहे आणि तो पूर्णपणे चढण वगैरे देईल.
हा, आपला C1 आहे ना? C1 आहे, C1 आहे, C1. आपलं सामान आलं ना सगळं?
स्टेशनला बऱ्यापैकी गर्दी आहे, लोक येत आहेत अजून. ट्रेनला थोडा टायमिंग आहे ना, त्याच्यामुळे आता लोक येतातच आहेत.
मगाशी आपण आलो तेव्हा कोण
आता हे पाठी आमचं सामान झालेलं आहे. किती बॅग आहेत आपल्या? 1 2 3 मोठ्या बॅग आहेत आणि या छोट्या 2 आणि काका काकींच्या आहेत त्या टोटल असं मिळून 12 टोटल बॅग होत आहेत आपल्या.
12 आहेत, 12 आहेत. हँड पर्स वगैरे 12 आहेत सगळ्यात.
आता ट्रेनचीच वाट बघतोय. टायमिंग ट्रेनचा जो दिलेला आहे तो 5:45 आहे.
5:45 आहे आता, 5:30 झाले, 5:30.
आता वाजले किती? 5:30. आम्ही आमचा जिथं डब्बा येणार C1 तिथे येऊन उभे राहिले AC कोचच्या इथे. आता ट्रेनचीच वाट बघतोय.
15 मिनिटं आहेत आता.
तर बघूया किती वेळा ट्रेन येते ती. वेळेवरती पोहोचू. जनशताब्दी असल्यामुळे डिले तर काय होणार नाही, वाटत तर नाही.
एवढं
ठीक आहे, आता ट्रेनमध्ये सामान चढवूनच भेटूया. तरी पण बरं आहे, आमच्याकडं खरंच मदतीला लोक आहेत, बॅग आहेत. हे बघा इकडं बसले आहेत सगळे समोर बघताय ना, Anushree Agastya. चला ट्रेन निघालेली आहे ठाण्यावरून, आता आम्ही निघतोय. आमच्या सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला दाखवतो. इथं अगस्त्य आहे, इथं Anushree आहे, इथं काका आहेत, आमच्या बाजूला TC आहेत, इथं लता आहे आणि इथं काकी आहे. असे आम्ही बसलेलो सगळे. इकडे 3 सीट आहेत आमच्या. आणि हे आमचं लगेजच्या 2 बॅगावरती गेल्या. एक बॅग मोठी पाठी ठेवली आम्ही, एक काकींची बॅग त्याच्यावरती आहे आणि पाठी त्या 2 छोट्या बॅग केल्यात आम्ही. हे कोकण रेल्वेची चहा, चहाची चव चांगली आहे काय ग?
नाही अजून पिली नाही, गरम गरम आहे एकदम.
गरम आहे सकाळी चहा.
सकाळ काही येताना काहीच खाल्लं.
आता ब्रेकफास्ट म्हणून पहिला ब्रेक करायचा आहे फास्ट, त्याच्यामुळे चहाने सुरुवात केली.
हा.
चांगलं.
पोचलोय आपण आता मस्तपैकी.
हां, हे एकच घर आहे ना मध्ये बघा सी,
छानपैकी ग्रीनरी आहे ते सुद्धा, कोकणी सौंदर्य आहे ते सुद्धा उठून दिसते अगदी छान.
तेच ना.
ना
वरती त्या डोंगरावरती धुकं बघा कसं वाटतंय.
समांतर बघ ना, नदी नाले तुडुंब भरलेले आहेत, पाऊस पडतोय छान.
हा काका आमच्या इथे एकदम मस्त मराठी बोलतात हा, भारी एकदम.
हा, भारी भारी, लय भारी.
<laughs> मजा येते त्यांच्यावर कुठे जायचं ते प्रवासाला मस्त. आता आम्ही कधी फोटो वगैरे पण टाकले ना की काकांच्या कमेंट फक्त वाचायच्या, एकदम मस्त कमेंट असतात. आता चाललंय मस्त आपण कोकणात, गाडी चालली कोकणाला गणपती सणाला,
कोकण कोकण असर. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
साधी भोळी शहाळी
उंची माडाची मोपून दाखवा, अगं मग माहेरला जाते रे दाखवा.
केरला जाते रे दाखवा.
अय्या आली आली.
भारी ना, असं सगळं सौंदर्य फक्त आपल्या कोकणातच, कुठं पण जा महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
स्वर्ग स्वर्ग. महाराष्ट्राचं नंदनवन म्हणायला हरकत नाही कोकण म्हणजे.
तर काय. आणि मी मगाशी ट्रेनचं स्केड्यूल चेक केलं, त्यामध्ये आमची ट्रेन साधारण रत्नागिरीमध्ये 11:20 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. तर तिकडनं माझा भाऊ येणार आहे गाडी घेऊन त्याची, त्याच्यामध्ये आम्ही आमचं लगेज ठेवू, पण आम्ही तिकडनं रिक्षा करणार आहोत, कारण त्याचं जो पिकअप ट्रक आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात बसून जाऊ शकत नाही. तर आम्ही बाय रोड रिक्षाने येणार आणि तो आमचं सामान त्याच्यामध्ये ठेवून देणार. तर त्याला आम्ही इन्फॉर्म केलं या टायमिंगला ये एअरपोर्टवरती म्हणतोय, स्टेशनवरती. तर ते त्याच्याबरोबर नंतर आम्ही पुढचा प्रवास आमचा रिक्षाने होणार आहे. कारण माझं जे घर आहे ते ॲक्च्युली मिऱ्या जो गाव आहे रत्नागिरीमध्ये तिकडे आहे. तर रेल्वे स्टेशन आम्ही मिऱ्याला त्याने जाणार आहोत. आणि दुसरं सांगायचं झालं तर ह्याच्या पुढचे जे आमचे जास्त करून व्हिडिओ असतील गणपतीचे किंवा जे आम्ही अक्कलकोटला किंवा केळबाई देवी जे आमचे कुलदैवत आहे तिथे जाणार आहोत, ते व्हिडिओ तुम्हाला सगळे दिसणार. ट्रेनने इंदापूर क्रॉस केलं आहे. बाहेर खूपच जोरदार पाऊस आहे आज, म्हणजे कालपासूनच पाऊस सुरू झाले. आम्ही मुंबई खूप पाऊस पडतच होता. आता पण तर गावाला निघालो तर रस्त्यामध्ये दिसतंय तर सगळीकडे पाऊसच आहे जोराने. आणि बाहेर बघितलं ना एकदम निसर्गरम्य दृश्य आहे, एकदम आनंद वाटतो. आता ह्या टायमिंगला जर तुम्ही गणपतीला गावी जाता तर गाण्या कानावरती तुमच्या गणपतीची गाणी जर पडली तर एवढं भारी वाटतं ना की काय विचारू नका. मला तर खूप मजा येते, कारण ज्याप्रमाणे मी प्लॅन केला होता गणपतीला गावी जायचं ते एकदम सक्सेसफुल मला असं वाटतं. रेडी
टन टनाटन रत्नागिरी.
रत्नागिरी. बरेच लोक आता उतरणार आहेत रत्नागिरीसाठी, तर त्याच्यामध्ये आम्ही पण आहोत. चला लय भारी रत्नागिरी. परत बघा गळा भेट झाली, राम लक्ष्मणाची भेट झाली. हा माझ्या भावाचा मुलगा. हे अभि रत्नागिरीला पोहोचलोय फायनली आम्ही. त्याला जी दिसते आहे ती इथे शाळा आहे, मराठी शाळा. आणि हे जे समोर कंपाऊंड दिसतं ना, गाडी उभी आहे, तिकडे आमचं घर आहे.
हा. गणेशाच्या बाजूने जाऊ का?
हा, फिरवून घ्या गाडी, फिरवून. हे आमचं घर आहे. आता आपण घराच्या इथं पोहोचलोय. हे आमचं घर. हे बाहेर उभे आहेत ते बाबा. बघा, आता घरी आलो. आता मासे तळलेले आहेत. होय, एका बाजूला अळूवडी बनते आणि एका बाजूला तळलेले मासे आहेत. कोणता मासा बाबा? हा, सरंगा मासा आहे. आणि इथं अंड्या आहे माशाचं, गाबोळी आहे ती स्पेशली माझ्यासाठी. आता सुरुवात करतो, या तुम्ही पण मासे खायला. आता फायनली घरी पोचलो आम्ही. सगळ्यांना भेटलो, बाबांना भेटलो, वहिनीला भेटलो आणि मावशी पण आले.
हो, फायनली घरी आलो घरात.
आता घरी मासे तळलेले जात आहेत.
वास सुटलाय
वास सगळ्यात एकदम मस्तच वास सुटलेला आहे सगळ्याचा. बराच आवाज आहे. हा आमचा गोलू मोलू, ठीक आहे. तर मग आता आजच्या व्हिडिओचा मी इथे एंड करतो. आता आपण भेटूया अजून नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच एकदम मस्त मजेशीर आता बनणार आहे सगळे गावातले कोकणातले व्हिडिओ.